श्री स्वामी सारामृत अध्याय श्री श्रीगणेशाय नमः एकाग्र करिता श्रवण तेने होय दिव्यज्ञान त्या ज्ञाने परमार्थ साधन पंत सुलभ होतसे सच्चरित्रे श्रवण करिता परमानंद होय चित्ता ओळखुये सत्यता परमार्थ प्रपंचाची या नरदेहा वो न काय करावे आपण जेणे होईल सुगम दुस्तर हा भवपंथ जासी विनती भले सज्जन ज्या मार्गे गेले सर्व दुःख मुक्त झाले तो पंथ धरावा बोलणे असो हे आता वर्णू पुढे स्वामी चरिता अत्यादरे श्रवण करिता सर्वार्थ पाविजे निश्चये प्रसिद्ध आळंदी क्षेत्री नामे नृसिंह सरस्वती जयांची सर्वत्र ख्याती अजरामर राहिली कृष्णा तटाकी क्षेत्रे पवित्र ती देखिली त्यांनी समस्त नाना योगाभ्यासी बहुत साधू देखिले करावे हट योग साधन ऐशी इच्छा बहुत दिन नाना स्थाने फिरोन शोध करीती गुरुचा जपी तपी संन्यासी देखिले अनेक तापसी जे सदा अरण्यवासी योगाभ्यासी वैसले एक सूर्यमंडल विलोकिती एक पंचाग्नी साधन करीती एक वायु भक्षिताती, मौन धरती किती एक एक झाले दिगंबर एकी केला एक ऊर्ध्वकर एक घालिती नमस्कार एक ध्यानस्थ वैसले एक आश्रमी राहोन शिष्या सांगती गुह्य ज्ञान एक करिती तीर्थाटन एक पूजनी बैसले ऐसे असंख्य देखिले ज्ञान तयांचे पाहिले कित्येकांचे चरण धरिले परी गेले व्यर्थची हट योग परम कठीण कैसा करावा साध्य आपण याविषयी पूर्ण ज्ञान कोणी तया ते सांगेना एके समयी स्वामी दर्शने पोटी आले नृसिंह सरस्वती महिमा महिमाश्रींचा ऐकोनी नृसिंह सरस्वती दर्शनासी येती कळले समर्थांसी जाणीले त्यांच्या हृदयगता अंतरा माझी आधीच सन्मुख पाहोनी तयांना आज्ञाचक्र वेदांतला एक श्लोक सत्वर म्हटला श्रवणी पडला तयांच्या श्लोक ऐकता तेथेची समाधी लागली साची स्मृती न राहिली देहाची ब्रह्मरंद्री प्राणवायू आश्चर्य करीती सकळ असो झाली काही वेळ समाधी उतरता तात्काळ दृश्य सरस्वती धावले स्वामी पदांबुजांवरी मस्तक ठेविले धडकरी सद्गदीद झाले अंतरी हर्षपोटी न समावे करती स्तुती धन्य धन्य हे मूर्ती केवळ परमेश्वर असती रूप घेती मानवाचे मी आज कित्येक दिवस हट साधन करायास केले बहुत सायास परी सर्व व्यर्थ गेले स्वामी कृपा आज झाली तेने माझी इच्छा पुरली चिंता सकल दूर झाली कार्यभाग साधला असो नृ सिंह सरस्वती आळंदी क्षेत्री परतोनी तेथेची वास्तव्य करीती सिद्धी प्रसन्न जयांना बहुत धर्म कृत्ये केली दूर दूर कीर्ती गेली एके दिवशी काही वेळी अक्कलकोटी पातले घेतले समर्थांचे दर्शन उभे राहिले करजोडोन झाले बहुत समाधान गुरुमूर्ती पाहोनिया पाहोनी नृसिंह सरस्वतीसी समर्थ बोलले त्या समयासी लोकी धन्यता पावलासी वारोषिता पाळोनी तियेसी द्यावे सोडोनी तरी श्रेष्ठत्व पावसी जनी मग सहजची सुरभुवनी अंतिजासी सुखाने ऐकोनी समर्थांची वाणी आश्चर्य वाटले सकलामनी नृसिंह सरस्वती स्वामी असोनी विपरीत केवी करतील परी अंतरीची यती खूण जाणोन पाहो लागले अधोवदन शब्द एक ना बोलवे सिद्धी करोनी प्रसन्न वाढविले आपले महिमान तेची वार्योशी ते समान अर्थ स्वामी वचनाचा असो तेव्हा पासोनी सिद्धी दिदली सोडोनी येवोनी राहिले स्वस्थाने धर्मकृत्ते केली यशवंतराव भोसेकर हो नामे देव मामलेदार त्यासी हि ज्ञान साचार समर्थकृपेने जाहले ऐसे सचिष अनेक श्रीकृपेने ज्ञानी विशेष ज्यांनी ओळखले आत्मस्वरूप महिमा त्यांचा न वर्णवे वासुदेव फडके ब्राह्मण थोर ज्यांची प्रसिद्धी सर्वत्र इंग्रजी अंमलात अनिवार्य होवनी बंड केले ज्यांनी समर्थांची कृपा होता इच्छित कार्य साधेल तत्वता ऐसे वाटले त्यांचे चित्ता दर्शनाते पातला करी नग्न तलवार घेवोनी आला श्री समोर घालोन साष्टांग नमस्कार मनामाजी प्रार्थित स्वकार्य चिंतोनी अंतरी खडग दिदले श्रींच्या करी म्हणे मधवरी कृपा जरी तरी खडग हाती देतील जावोनी बैसला दूर श्रींनी जाणीले अंतर त्यांचे पाहोनी कर्मघोर राजद्रोह मानसी लगबगे उठली स्वारी सत्वर आली बाहेरी तरवडाचे झाडावरी तलवार दिली टाकोनी वासुदेव राव पाहोनी खिन्न झाला अंत समर्थांते आपुली करणी नावडे सर्वथा म्हणतसे कार्य आपण योजिले ते शेवटानदाय भले ऐसे समर्थे दर्शविले दिले खडग करी परितो अभिमानी पुरुष खडग घेवोनी तैसेच आला परत स्वस्थानास झेंडा उभारीला बंडाचा त्यात त्यासी यशन आले सर्व हेतू निष्फळ झाले शेवटी पारिपत्य भोगले कष्ट गेले व्यर्थची असो स्वामींचे भक्त तात्या भोसले विख्यात राहती अक्कलकोटात राजाश्रीत सरदार काही कारण दाहले संसारी मन विटले मग प्रपंचा ते सोडिले भक्त झाले स्वामींचे मायापाश तोडोनी दृढ झाले स्वामी चरणी भजन पूजन निशिदिनी करिताती आनंदे अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी यमदूत दिसती दृष्टीसी मृत्यूसमय पातला पाहोनिया विपरीत परी श्री चरण धरिले धडकरी उभा राहिला काळ काळधुरी नवलपरी होवोनी दृढ घातली मिठी चरणी तात्या करती विणवणी मरण माझे चुकवावे ते पाहोने श्री समर्थ कृतांतासी काय सांगत हा असे माझा भक्त आयुष्य याचे न सरले पहिले तो वृषभ दिसत त्याचा आज असे अंत त्यासी न्यावे त्वा त्वरित स्पर्श या ते करू नको ऐसे समर्थ बोलले तोची नवल वर्तले तात्काळ वृषभाचे प्राण गेले धरणी पडले जन पाहोनी आश्चर्य करती धन्यता थोर वर्णिताती बैला दिदली मुक्ती मरण चुकले तात्यांचे लीला असंख्य जाता वाढेल ग्रंथ हे स्वामी चरित्रसारामृत चरित्र जयाची लीला अगम्य ध्याती जाते निगमागम सुर नर वर्णिताती गुण सिद्ध परमात्मा नाना रूपे नटोनी विचरे जनी सन्मार्ग दाखवोनी जो या भक्त भवसागरी तारीत त्या परमात्म्याचा अवतार श्री स्वामी यती दिगंबर प्रकट झाले धरणीवर जगदउधारणा कारणे त्यांची पद सेवा करोनी तत्पर सदा भजनी विष्णु शंकराचे मनी हे जिवसो सदैव श्री स्वामी कथा नानाप्राकृतकथासंमत सदा परीशोत प्रेमळभत एकोन विशोध्याय गोड श्री स्वामी शुभम भवतु श्री स्वामी समर्थ महाराज की जय अवधूत चिंतन श्री गुरुदेवदत्त